प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्धव ठाकरेंना अहील्यानगर शहरात जबर धक्का. नगरसेवकांसह पदाधिकारी शिवसैनिक करणार जय महाराष्ट्र. जिल्हाप्रमुख अनिल शिंदे व शहर प्रमुख सचिन जाधव यांचा नवा डाव. अहिल्यानगर शहरात मोठा राजकीय भूकंप होणार असून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठे खिंडार पडण्याची चिन्हे दिसत आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपासूनच अनेक पदाधिकारी, शिवसैनिक, नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडण्याच्या मानसिकतेत होते. मात्र भाजपमध्ये जायचं का एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जायचे याबाबत अनेकांचे दुमत असल्याने हा प्रवेश अनेक दिवस लांबला होता. मात्र आता अखेर काही नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला असून याच्या प्राथमिक बोलण्यासाठी आज नगर शहराचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सचिन जाधव यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक आणि पदाधिकारी मुंबई येथे जाऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे व शहर प्रमुख सचिन जाधव यांनी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अनोखा डाव टाकले असल्याची माहिती समोर आली आहे. यात आज प्रवेश करणाऱ्यांची नावे माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, माजी नगरसेवक दीपक खैरे, माजी नगरसेवक दत्ता जाधव तसेच नगर तालुक्यातील उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी संदेश कारले, झोडगे, भोर, मोकाटे हे सर्व पदाधिकारी एकनाथ शिंदे यांची आज भेट घेऊन प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.